वाढता पारा आणि घामाच्या धारा यावर हवाच काहीतरी थंडगार उतारा. या कडक उन्हात तुम्हालाही कूल व्हायचं असेल तर डोंबिवलीच्या फडके रोडवर साखरे बंधू यांच्या चौंडेश्वरी रबडी हाऊसच्या कामेश सातमकर संचालित शाखेला भेट नक्की द्या. चॉकलेट, किटकॅट, ओरिओसह सहा प्रकारच्या प्रीमियम रबडी आणि नऊ प्रकारचे इतर फ्लेवर्स इथे मिळतात. आणि इथली खास म्हणजे चौंडेश्वरी स्पेशल रबडी. संध्याकाळी सात ते बारा आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर असतो. याशिवाय घरगुती आणि व्यावसायिक समारंभाच्या ऑर्डर्ससुद्धा स्वीकारतो. कामेश आपली इंडिया बुल्समधली नोकरी सोडून या व्यवसायात उतरले आहेत. चैतन्य फाऊंडेशन अशा मेहनती व्यावसायिकांच्या मागे कायमच मदतीला आहे. कुटुंबासोबत किंवा मित्रमैत्रिणींसोबत थंडगार रबडीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या साखरे बंधू यांच्या चौंडेश्वरी रबडी हाऊसला.